होळी रे होळी पुरणाची पोळी, नाही भाजणार आता धनंजय मुंडेची राजकारणाची पोळी. होळी रे होळी पुरणाची पोळी, नाही भाजणार आता धनंजय मुंडेची राजकारणाची पोळी.
Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त 100 रुपयात. औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात देशद्रोही, महाराष्ट्रद्रोही, भ्रष्टाचारी महायुती सरकारच्या विकृत दशावताराचे दहन अशा आशयाचा फलक लावत तसेच धनंजय मुंडे यांच्यासह संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड व त्यांचे साथीदार तसेच वादग्रस्त वक्तव्य करणारे अभिनेते राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्या फोटोचेही होळीत दहन करण्यात येऊन महायुती सरकारचा निषेध करण्यात आला आहे. राज्यात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून कोपरगाव शहरातही होळी सण साजरा करण्यात आला आहे. यावेळी सर्व पक्षीय सर्व धर्मियांच्या वतीने कोपरगाव शहरातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वाराजवळ धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, राहुल सोलापूरकर, डॉक्टर प्रशांत कोरटकर यांच्या पोस्टरसह महायुती सरकारच्या विकृत दशावताराचे दहन अशा मजकुराचे फलक होळीत दहन करत होळी प्रज्वलित करून होळी सण साजरा करण्यात आला आहे. यावेळी भरत मोरे, अनिल गायकवाड, विनय भगत, यश मोरे, निलेश वाणी, वाल्मिक चिने, भैया वालझाडे, मुन्नाभाई मंसुरी, ऋषी खैरनार आणि इतर उपस्थित होते.
होळी हा सण संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात विकृतींचं दहन करून या ठिकाणी तो साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं वसंत ऋतूची सुरुवात होते आणि हिवाळ्याची समाप्ती आजच्या या दिवशीपासून होते, म्हणून हा सण यात एरंड असेल, ऊसाचे वाडे असतील, गवऱ्या असतील, लाकडं असतील, अशा अनेक गोष्टींच्या या ठिकाणी दहन केलं जातं. त्यात आज आम्ही कोपरगाव शहरातील सर्वच पक्षीय, सर्वच धर्मीय यांच्या वतीनं आज आम्ही होळीचं दहन केलं. या देशद्रोही आणि महाराष्ट्रद्रोही सरकार आजपर्यंत या महाराष्ट्राचे महापुरुष, बहुजनांचे महापुरुष असतील किंवा आपल्या बाया माता माऊली असतील यांचं सुद्धा संरक्षणाच्या बाबतीत जर बघितलं, आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था ही पूर्णपणे धोक्यात आली आहे. उठसूट कोणी उठतं, महापुरुषांवर टीका करतं, तरी हे महाराष्ट्र सरकार कुठल्याही कायद्याचा बडगा दाखवून महिलांना सुरक्षा मिळत नाही, महापुरुषांच्या बाबतीत अवमान केला जातो, त्यांनाही तुरुंगात डांबल्या जात नाही, साधं त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल होत नाही. आता हाच प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतकं वाईट, इतकं खालच्या पातळीवर जाऊन बोलला, त्याचा मोबाईल सापडतो पण तो अजून सापडत नाही. राहुल सोलापूरकर इतकं खालच्या पातळीवर जाऊन तो छत्रपती शिवाजी महाराज असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन बोलतो आणि त्याला या मराठी साहित्य संमेलनाच्या कुठल्या तरी बॉडीवर आत्ता एक 15 ते 20 दिवसापूर्वी या महाराष्ट्र शासनाने घेतलं. लाज वाटायला पाहिजे. जे लोक महापुरुषांचा अवमान करतात, जे लोक या महाराष्ट्राचं सर्व धर्म समभाव हे वातावरण खराब करताय, अशा लोकांना मोठ्या ठिकाणी पद देऊन त्यांचा सन्मान केला जातो. म्हणून आज आम्ही आता बीडचं सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण, त्या हत्येमध्ये असलेले हे 9 ते 10 जण, आज आम्ही धनंजय मुंडेंचा मध्यभागी फोटो घेऊन इतर 9 जण जे आहेत, जे आरोपी या प्रकरणामधले, असा त्यांचा तो विकृत असलेला दशावतार या ठिकाणी आम्ही त्यांचं दहन केलं. आम्ही भगवंताला कृष्ण भगवान आणि राधा खरं यांच्या प्रेमाचं आज हे प्रतीक, जे दैवी प्रेम आज खरं त्याचं स्मरण केलं जातं. आणि हिरण्यकश्यपू असेल, त्याला नरसिंह जेव्हा आपल्या मांडीवर घेऊन त्याचा जेव्हा पोट फाडतो त्यावेळेस विष्णू रूपाने जे आशीर्वाद भेटतात, आज ते आशीर्वाद खऱ्या अर्थानं या होळीच्या रूपानं आज सर्व या आपल्या या धर्तीवरील जेवढे आपले मानवजाती आहेत त्यांना तो आशीर्वाद मिळतो आणि म्हणून ते दहन केलं जातं. आज मी या होळीच्या दहनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा भगवंताला विनंती करतो, देवा या महाराष्ट्रातील आमच्या माता भगिनी असतील, माझा शेतकरी राजा असेल, या सगळ्यांना सुखी ठेव आणि येणारा जो आता पावसाळा राहील त्या पावसाळ्यामध्ये चांगला पाऊस पडून आमचा बळीराजा सुखी होऊ दे आणि ही बाजारपेठ चांगली फुलू दे. आणि जे लोक हे संकट आणतायत, हे धनंजय मुंडे असतील किंवा त्याचे साथीदार असतील किंवा पुण्यामध्ये एक बलात्कार घडला, अशा बऱ्याच ठिकाणी जे आरोपी आहेत ह्या आरोपींना कायदा सुव्यवस्था आमचे पोलीस असतील, कोर्ट असेल, यांना देवानी चांगली सुदबुद्धी द्यावी आणि यांना जागीच या आरोपींना जर शिक्षा मिळाली तर पुन्हा असे आरोप, पुन्हा असे गुन्हे घडणार नाही, असे आरोपी पुन्हा घडणार नाही, अशी या होळीच्या निमित्तानं मी खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या होळीच्या चरणी, देवाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. होळी रे होळी पुरणाची पोळी, पण आज खऱ्या अर्थानं धनंजय मुंडे यांची राजकारणाची पोळी भाजणार नाही आजपासून, अशी आम्ही देवाला पुन्हा प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज आम्ही हे महाराष्ट्र द्वेष्टी म्हणजे महाराष्ट्र द्वेष्ट छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे गरळ वाकणारे आहे ना, आज राहुल सोलापूरकर झालं, तो कोरटकर झालं, यांनी चालवलं काय? इथून पुढं आज जसे हे जाळले तसे इथून पुढं रस्त्यावर जरी दिसले तरी यांना भर रस्त्यावर पेटवण्यात येतील. आणि तसेच हा जो कृष्ण आंधळे महाराष्ट्र सरकारला सापडत नाही, हा ठरवलं तर यांनी सुईसुद्धा हरवत नाही हो. देशामध्ये महाराष्ट्र पोलीस एक नंबर पोलीस आहे, तुम्हाला सगळं सापडते, मग कृष्ण आंधळे सापडत नाही. सरकार आंधळ केलं, या आंधळेनी सरकारला आंधळ केलं, या आंधळीच्या मुळं सरकार आंधळं झालं. म्हणून आज आम्ही या हिंदू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे गरळ वागता कायम यांचे आज दहन करण्यात आलेलं आहे. आणि हा जो वाल्मिक कराड, त्याचा आका धनंजय मुंडे यांचं सर्वांचं दहन करण्यात आलेलं आहे. सकल मराठा समाज व कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने हे इथून पुढे जर तो सोलापूरकर, कोरटकर हे असे जर हे तो आबू आझमी हे जर असे द्वेष्टी जर भेटतील यांना जिवंतपणे जाळण्यात येईल. हे कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही इशारा देतो व आणि या हिंदुत्ववादी सरकारला आव्हान करतो, यांनी ठरवलं तर सगळं काही होऊ शकतं. तुम्ही भोंगे बंद करू राहिले, अहो मग यांच्या तोंडाला पण भोंगे बंद करा ना यांचे. यांना काळ्या पाण्याची जशी शिक्षा होती तशी यांना रोज रात्री तर तुम्ही टाका ना एकदा एकदाची, कोण काय करतं ते पाहू ना. एवढा जर यांच्या मनात जर द्वेष असेल तर राहू नका ना भारतामध्ये, देश बदला तुम्ही आणि यांना पारतंत्र्यात ढकला. अशा या सरकारचं आम्ही आज होळीच्या निमित्ताने दहन केलेलं आहे.
आज होळी दिनानिमित्त हे जे रावण होतं ना, हे रावण, त्या रावणांचे हे बाकीचे जे होते ना हे साथीदार, आज यांचे इथं दहन करण्यात आलेले आहे. हे इतके माजलेले होते ना, यांचा माज आहे ना आज ह्या होळीत दहन केलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या धनंजय मुंडेंचं आहे ना, ह्या होळीनिमित्त याच्यामध्ये राजकारणाचं दहन करण्यात आलेलं आहे. याला कुठंच ठेवू नका, कारण यांनी शेतकरीसुद्धा देशी धोडी लावून टाकलेलं आहे, शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे खाऊन टाकलेले. अहो काही शेतकरी तिथं गेले होते मंत्रालयात, त्यांना दमदाट्या केलेल्या होत्या. हां, अशी यांची दादागिरी होती. आणि त्याच्यात हा तो वाल्मिक कराड त्यांचा साथीदार, तो शेतकऱ्यांना दम द्यायचा, पण परमेश्वर लांब नाही, त्याला यश मिळायचे. आज त्यांचा घडा भरलेला होता, तो घडा भरून गेला होता त्यांचा. आणि या होळीनिमित्त त्यांचं दहन करण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.